नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Pranay Vikhare ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजची गुड मॉर्निंग कुठून होते माहिती आहे का? कोकणातून, थेट कोकणातून. आणि आज पहिल्यांदा माझ्या अंगावर तुम्हाला हे सूर्यकिरण दिसतात. खूप महिन्यानंतर हे सूर्यकिरण माझ्या अंगावरती पडलेले आहेत, कारण का मी उठतोच खूप लेट, 10 वाजता, 9 वाजता. आणि असलो तरी पण आमच्या घरात काय जास्त सूर्यप्रकाश येत नाही. तर आता डायरेक्टली थेट बघा ना, इकडे सूर्य आहे आणि डायरेक्ट माझ्या अंगावरती. खूप बरं वाटतंय आता मस्त आहे की उठून मी चाललो आहे आमच्या तिकडे चाललो जरा दुसऱ्या घरात, तुम्हाला दाखवतो. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला मी सगळी थोडी थोडी माहिती देतो. कारण का आता आपण डेली ब्लॉगिंग स्टार्ट करत आहोत, तर माझं एक थोडंसं एक काम वाढलं आहे. काम नाही बोलू शकत, माझं पॅशन आहे व्हिडिओ बनवणं. आणि खूप लोकं हसत होते म्हणून मी डेली ब्लॉग नव्हतो बनवत, पण आता ठीक आहे, आता माझी इच्छा झाली तर मी डेली ब्लॉग बनवणार रोज. तर चला सुरुवात करूया. मस्त की कपडे वपडे घालतो मी. मला सूर्य असं अंगावर यायला लेअप मला मस्त मस्त वाटतं, म्हणून मग मी सगळं काढून असं डायरेक्ट सन किस टू मी. तर मामा आणि आम्ही चाललो आहे आता तिकडे आमच्या घरात चाललो आहे. आता हे मावशीचं घर होतं, तर आम्ही आमच्या घरात चाललो आहे आता बघायला कसं काय. रात्रीच्या वेळी आम्ही जात का नाही का, आमचं घर बंद असतं ना, तर ते बंद असल्यामुळे जनावर वगैरे काय आपल्याला माहीत नसतं रात्रीच्या वेळी. मग आम्ही पहिले मावशीकडे येऊन थांबतो आणि त्याच्यानंतर मग आमच्या घरी जातो. मग पहाटे पहाटे किंवा सकाळ सकाळी उजेडात दिसतं ना काय कुठलं काय जनावर किंवा काय असं बसलेलं आहे की नाही म्हणून दिसतं. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, एक गोष्ट सांगतो, कोकणात आलो ना की झोप एवढी मस्त लागते ना की असं वाटतं उठूच नाही. आणि लवकर झोपलेलो काल मी, आल्या आल्या लगेच झोपलो आणि आत्ता जस्ट उठलो. पण उठल्यानंतर असं वाटतच नव्हतं की उठावं असं, पण उठल्यानंतर ते सूर्यकिरण डायरेक्ट माझ्या अंगावरती आले ना घरात, तर एकदम लगेच उठलो पटापट. आणि आम्ही चाललो परत आता तिकडे. गाईज जस्ट आलो आता घरी, गाडी लावली इथे, कारण की ते रस्ता खोदून ठेवला आहे पाईप जाण्यासाठी कुठल्या तरी. आणि हे माझं छोटूसं कोकणातलं घर, आम्ही इकडे येऊन राहतो. हे काम चालू आहे, म्हणजे हळूहळू आम्ही करतोय. हे बघ, हे जांभळीला गाळून ठेवलेत. इथे पण व्यवस्थित काय काय बांधणार आहे ते तुम्हाला नंतर दिसेलच थोड्या 1-2 वर्षामध्ये व्यवस्थित असं. पहिले आम्ही बघायचं काय चालू आहे काय नाही.
हे काय तुटलं होतं काय?
हे तोडलेलं, ह्याच्या आतमध्ये कुत्रा पडलेला की गाय पडलेली आहे? मम्मी गाय पडलेली इकडे,
कोण तोडलं?
तोडलं नाही, गाय पडलेली. मग ते लोकांनी लावून ठेवलं, गावातल्या लोकांनी.
हे बघा मित्रांनो, इथे पण मस्त हे बघा, सूर्य असा आहे, सूर्य डायरेक्ट आपल्या घरात येतो. आता समजा मी इथे झोपलो असेल ना तर इथे 9 वाजले की बरोबर इथे सूर्य येणार आणि इथे पण सूर्य येणार. म्हणजे ही वास्तुशांतीप्रमाणे बरोबर आहे. सूर्य जेव्हा डायरेक्ट घरात येतो ना तेव्हा समजा तो ऑटोमॅटिक आपण उठलो जातो. म्हणजे किती लेट झाला ना 9 वाजता, कारण का अख्खा डायरेक्टली दरवाजा उघडा असेल ना, कोण जो पण पहिला उठेल ना, पहिले उठतो ना, म्हणजे समजा पप्पा उठले, मम्मी उठले, डायरेक्ट मग दरवाजा ओपन करून ठेवतात ना. ओपन करून ठेवल्यानंतर डायरेक्टली आपल्या अंगावरती सूर्यकिरण येतात, खूप मस्त वाटतं. चला, साईडची जागा आहे, इथे 2 बेडरूम येणार, म्हणजे असे 2 बेडरूम पाडायचा विचार केला आहे. आणि आतमधली पण रूम खूप मोठी आहे, तुम्हाला दाखवीन मी थोड्या वेळातच. आणि बॅक साईडचे आहे हा नळ. तर मित्रांनो बघा, रोड टचच आपलं घर आहे, हायवे टच. असं आतमध्ये यायचं. हे एक रूम आहे आणि तिकडे सेम तशीच आपलीच आहे. हा हॉल. तर इकडे बघूया काय काटेची झाड, ते मागे झाडाला करवंद आलेले हो ना. होय, काम नाही करत काय?
काम नाही करता.
कुठे आले? हा हे बघा मित्रांनो, करवंद आले, छोटे छोटे छोटी छोटी करवंद आले, कच्ची आहेत पण फुलांचं झाड आणि करवंद आहे. थोड्या वेळाने काळे काळे होतील, आपण तुम्हाला दाखवू नंतर. काय कच्ची आहेत, नको आता. तर मंडळी आता आपल्याला एक आजोबा भेटलेले आहेत, ते चाललेत पुढच्या गावात, तर आम्ही त्यांना सोडतोय.
दूध घेऊन चालले.
दूध घेऊन चालले.
दूध घेऊन
कुठे चालला तो दूध घेऊन?
संतोषची येते.
अच्छा, संतोष
डेअरी आहे ना
अच्छा डेअरी.
मोठी
हा.
मोठे नाही आपल्याला परवडत.
होय ना, सारखं सूट नाही होणार.
इकडे हवामान नाही त्यांना पटकन होत. घेतल्या लोकांनी पण लई त्रास होतो
हा
हप्त्यासाठी करायला लागते.
हा.
ते घेतलं ना, जागा विकत घेतली तर इथला तुझ्याच आहे का?
करामत्या बघा, चढलाय कुठे वाशावरती लाईट लावायला. जय करतोय पूजा आणि हा रडतोय मी नाही येणार, मी नाही येणार. आम्ही चाललोय खेडला, तर हा नखरे करतोय.
मी नाही येणार.
कसा नाही बघतो ना, चोटली तर आम्ही. काय येणार आहे? का नाही येणार?
मला बकरी होती.
वाकरी आहे जरा, ह्याला ओमेट होते गाडीत म्हणून तो येत नाही. मागच्या वेळी ना एक किस्सा झालेला, आम्हाला मध्येच गाडी थांबवायला लागली, गाडी सुसाट होती, वॉकरी होती, वॉकरी, आणि गाडी थांबायला रडायला लागला. नंतर नाश्ता करूया, चपाती आणि बटाट्याची भाजी.
ओके.
आता आम्ही जाणार आहे रानात, म्हणून आम्ही नाश्ता करून घेतो आता मस्तपैकी. चला रानात भेटू डायरेक्ट. चाललोय मामाच्या घरात.
मामा बॅग घेऊन चाललाय बघा, गोवा पॅटर्न. आम्ही चाललोय आता मामाच्या गावाला आणि रानात जाणार तिकडे जाऊन. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो. आता आम्ही चाललोय मामाच्या गावाला, तर तिकडे रस्ते आहेत ना असे एकदम डायरेक्ट डोंगरात जायचं आपल्याला, डायरेक्ट डोंगरात. आणि डोंगरातला रोड तुम्हाला माहिती आहे वाकडा तिकडे आहे. जर मला दाखवता आला तर तुम्हाला टाइमलेस मध्ये मी दाखवतो, ठीक आहे. चला मित्रांनो, हा सरळ रोड जातो दापोलीला, खेड दापोलीला, आणि आपण चाललोय डायरेक्ट वरती. आता इथून डोंगरात जाणार हा रोड, ठीक आहे. मित्रांनो आम्ही जाणार आहे त्या वरती डोंगरात, दिसतंय का तुम्हाला? बघा इकडे वरती. मित्रांनो हे आमच्या कोणाचं घर रे?
मामा,
मामाचं घर, पप्पांचा मामाचं घर.
पंचमामा.
मित्रांनो आता हा डोंगरी रोड चालू झालेला आहे, तुम्हाला मी टाइमलॅप्समध्ये दाखवतो, कारण की इथे गाडी CNGवर ना पेट्रोल टाकायला लागते. तर मित्रांनो मामाचं गाव आलेलं आहे आणि मामाच्या चेहऱ्यावरती असं एवढं प्रसन्नता आलेली आहे, कारण का लहानाचा मोठा तो इथेच झालेला आहे. हा मामा इथेच शिकलेला आहे ना, वानेवाडी.
होय.
वानेवाडी हे बघा, हा दापोली वानेवाडीमध्ये इथे शिकलेला आहे.
दापोली वाणीवाडी.
इकडे त्यांचे गाय बैल चरायला वगैरे न्यायचे. आता गाय वगैरे नाही आहेत मुंबईला असल्यामुळे, पण आता मामाची वाट बघायला लागते थोड्या वेळाने पुढे. आमच्या वाडीत गेल्यानंतर डायरेक्ट चला चला. बघा हे मारुतीचं मंदिर आहे, जय बजरंग बली. पाया पडायला जाणार थोड्या वेळाने लगेच आंघोळ करून. आता चला थोडे पोरत.
आपण पोचलो आहे.
आजोबा आजोबा आजोबांचं काय बोलताय? आजोबा काय बोलताय?
काय काय ते काय नाही, काय
काय बोलला आता? गाडी कशी लागेल इकडे? गाडी कशी लागेल?
इथे काय काय गल्लीत काय आला
कशी लागेल? काय जांभा वगैरे टाकले जशी नाही जाणार.
बरोबर जाते.
चला या मामाच्या घरी चला. हा मामाचं गाव, मामाचं घर बघा एकदम मस्त, झाडं बिडं बाजूला मस्त आहे. बघा हे काय आंबोशी, आंबोशी मस्त. आजोबा येतात बघा, आजोबांचं वय झालं मित्रांनो, आजोबा तरी पण चालतायत, देवाची कृपा आहे, चालतायत, काठी घेऊन चालतायत. आपल्याला पण थोड्या दिवसांनी असंच काठी घेऊन चालायचं आहे, अशी वेळ नाही यायला पाहिजे, म्हणून चांगले कर्म करा. की आता आजोबांनी चाय करून दिलेला आम्हाला मामीनी. तो मित्रांनो मी आता आलेलो आहे रानात, तुम्हाला दाखवतो. मामा वरती चढलाय, जय तिकडे वरून फेकतोय. हा मित्रांनो आंबा बघा, हा हा जय आणि मामा तुम्हाला दाखवतोय बघा, जास्त मेहनत मामाची आहे, तुम्ही बघू शकता वरती चढलाय. आणि या झाडावर मामा खाली पडलेला आहे मागच्या मागच्या वर्षी, आणि त्याला लागलेलं सुद्धा. मी दाखवतो, हे बघा वाव. या माझ्या मोबाईलमध्ये स्पेस नसल्यामुळे मी दुसऱ्या अँड्रॉईडमध्ये व्हिडिओ बनवतो आहे, तर ती वेगळी रानातली व्हिडिओ असेल, ती जाऊन तुम्ही चेक करा. ह्याच्यानंतर टाकीन व्हिडिओ. तर हा पहिला ब्लॉग बघा, त्याच्यानंतर मग तो रानातला ब्लॉग बघा. आणि तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. असेच डेली ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता इथून झाल्यानंतर आम्ही जाणार आहे परत खेडला जाणार आहे, कुठे जाणार आहोत लास्टपर्यंत तुम्ही बघा. सो काही दोन दोन इकडे पण कॅमेरा लावला, हा फ्रंट शूट आहे आणि मी गाडी चालवतो ऑफ रोडिंग. बाहेरून दाखव. Welcome to Kokan. वरून जे आंबे पडतात ना झेल्यातले नाही ते आंबे आम्ही ते खाली टिपतो. तर की मित्रांनो आम्ही चपाती भाजी आणली आहे आणि मस्त आहे की रानात येऊन खातोय. तर मामा तिथे दमलाय जाम, वरती चढलेला. एवढे आंबे मामाने एकटीने काढले, जाम मेहनत केली, जाम दमलाय तो. एवढे एकटीने काढले सगळे आंबे मामाने. पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा मित्रांनो. माणसं मस्त आहे की आम्ही फणसाची भाजी ही ही आणि ही बटाट्याची भाजी आहे.
घे डायरेक्ट.
मस्त आहे की मित्रांनो,
उन्हात फिरतायत. काजू कुठे आहेत काढले ते काजू?
मस्त फणसाची भाजी. हो हा ठेवलं तिथे
अरे इथं आहे तिथे ठेवले.
जाऊन भरायचे,
अरे उघडे ठेवायचे नसतात तिथे खाली. पिका आंबा कापायचे नाही एवढं. अरे पिका आंबा कुठे आवडे
ठेवला गाडीत कापू
दोन होते ना आणि तरी खाली पडला होता.
आणला
नाही.
मस्त पैकी. असं खायला मजा येते रानात. हा बुतला खात येते. मित्रांनो तुम्ही असं कधी जेवलात का रानात? तर कोण जेवलं नसेल तर बघा, आंबे काढायचे रानात, डबा घेऊन यायचा, खायचा मस्त आहे की. पूर्ण ब्लॉग तुम्ही नक्की बघा. मस्त आहे की आमचा झाला नाश्ता, आता आम्ही सगळं भरतो सामान घेऊन जातो. भेटूया. आवाज बघा पक्ष्यांचा.
A few moments later.
तर मित्रांनो मगाशी आम्ही रानातून आलो. रानातून आल्यानंतर आम्ही प्रत्येकाने आंघोळ केली मस्तपैकी तर अंग खूप असं माखलेलं, म्हणजे मुंग्यानी असं मुंग्या ते कुठे कुठे खाज येत होती. मग आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करून आता आम्ही बसलोय. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच ब्लॉग मी बनवत राहणार आहे आणि डेलीसाठी पण मी प्रयत्न करतोय की डेली ब्लॉगसुद्धा बनवायचं, डेली म्हणजे अपलोड करायचा तयारी करतोय मी, पण काही कामामुळे होत नाही आहेत. पण नक्कीच माझी आवड आहे, पॅशन आहे मला व्हिडिओ बनवायचा, तर मी नक्कीच डेली ब्लॉगसुद्धा रोज बनवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला नक्की काय आवडलं आणि तुम्ही कुठल्या गावातून बघतायत. तर चला बाय.